दंडवत प्रणाम मंडळी, संध्याकाळचे वाजलेत सहा. नवरात्री महोत्सवातील आज पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाच्या निमित्ताने आपण लीळा श्रवण करणार आहोत. सकाळी आपण एक फोटो अपलोड केला होता जो की आपण आपल्या स्क्रीनवरती आता बघत आहात. या फोटोच्या संदर्भाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अगाध अशा सुंदर अशा लीळा आहेत, ती आपल्याला श्रवण करायची आहे. परंतु ती जी लीळा आहे ती आपण या चॅनलवरती ऐकणार नाही आहोत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये एका चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन आपल्याला ते चॅनल बघायचं आहे. त्या चॅनलवरती आलेली ती सुंदर अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. या चॅनलला सध्या काही प्रॉब्लेम चालू आहेत, ते प्रॉब्लेम जेव्हा सॉल्व्ह होतील तेव्हा होतील. परंतु हे चॅनल आणि जे आपलं नवीन चॅनल आहे Mahanubhav Musics, त्या चॅनलवरती आपण ह्या लीळा ज्या काय आहेत त्या श्रवण करणार आहोत. आम्ही इथेही आपल्याशी जोडलेले राहूत आणि त्या चॅनलवरतीही जोडलेले राहूत. परंतु इकडचा जो काही प्रॉब्लेम वगैरे सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आपण त्या चॅनलवरती संपूर्ण आपले जे व्हिडिओ आहे, स्थान दर्शन असेल, संगीत असेल, जे काही सर्व काही असेल ते आपण त्या चॅनलवरती आता श्रवण करणार आहोत. हे चॅनलही आपलं ॲक्टिव्ह असणार आहे. या चॅनलवरतीही दररोज फोटो येणार आहेत, परंतु लीळा वगैरे जी श्रवण आहे ती आपली Mahanubhav Musics या चॅनलवरती आपल्याला ऐकायला भेटणार आहे. चॅनलच्या आपल्या हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची लिंक आहे, व्हिडिओची सुद्धा लिंक आहे, आपण तिथे जाऊन चेक करू शकता. त्याचप्रमाणे आपल्या कम्युनिटी पोस्टमध्येही आम्ही त्या चॅनलची त्या व्हिडिओची लिंक पोस्ट करू, आपण तेथे जाऊनही ती लीळा श्रवण करू शकता. बंधूंनो, खूप खूप प्रेम आपण आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. या चॅनलवरती आम्हाला कंटिन्यू राहायचं आहे, ॲक्टिव्ह राहायचं आहे. परंतु असतात काही गोष्टी, असतात काही प्रॉब्लेम्स, ते सॉल्व्ह होतीलही आणि होणारच आहेत, त्याच आम्ही प्रयत्नात आहोत. परंतु आपलं जे Mahanubhav Musics हे जे चॅनल आहे त्या चॅनलवरती जाऊन आपण संपूर्ण भजनांचा असेल, लीळांचा असेल, स्थानदर्शनाचा असेल, आनंद आपल्याला पुन्हा जोमाने घ्यायचा आहे, ईश्वराच्या कृपेने घ्यायचा आहे. लगेच त्या चॅनलवरती जाऊन आपण ते सर्व काही चॅनल सबस्क्राईब करावं हे सर्वात महत्त्वाचं आधी, म्हणजे आमचे जे नवीन अपडेट आहे ते तुम्हाला भेटत जातील. तर चला लगेच त्या चॅनलवरती चला, तिकडे जाऊन आपल्याला तो व्हिडिओ बघायला भेटेल. तोपर्यंत त्याच व्हिडिओ चॅनलवरती आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.